नमस्कार, मी Datta Malve, life Asmita T V न्यूजवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. लोकसभेच्या निवडणुका झाल्या आता अवघ्या दोन ते तीन महिन्यांनी विधानसभेची निवडणूक होत असल्या कारणाने सर्वच राजकीय पक्षांच्या हालचालींना वेग आलेला आहे. याच पार्श्वभूमीवर आपण बोलणार आहोत मुरबाड विधानसभेबाबत. सध्या मुरबाडमध्ये भाजपाचे आमदार किसन कथोरे हे आहेत. सलग तीन वेळा ते या मतदारसंघामध्ये निवडून आलेले आहेत. सध्याचे वातावरण बघता या मतदारसंघात शिंदे शिवसेनेची ही ताकद असल्याने, मतदार असल्याने यावेळेस बदलापूरचे माजी नगराध्यक्ष वामन म्हात्रे आणि मुरबाडचे ठाणे जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुभाष पवार यांनी देखील या मतदारसंघात उमेदवारी लढवण्याची तयारी दर्शविली आहे. महाविकास आघाडीचा सध्या उमेदवार सध्या तरी दिसत नाही. येणाऱ्या काळामध्ये ते तेही चित्र स्पष्ट होणार आहे. एकंदरीत बघता नुकत्याच झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीत भाजपाचे भिवंडी लोकसभेचे उमेदवार केंद्रीय माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांचा या निवडणुकीमध्ये पराभव झाला. या पराभवाचं खापर मुरबाडचे आमदार किसन कथोरे यांच्यावर फोडीत माजी मंत्री जगन्नाथ पाटील यांनी भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांकडे आमदार कथोरेंवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. महाराष्ट्रामध्ये भाजपाला लोकसभेत फारसं यश आलं नसल्याने येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत त्यांना जास्तीत जास्त उमेदवार निवडून आणायचे आहेत, जास्तीत जास्त सीट्स काढायचे आहेत. त्यामुळे भाजपाची धडपड आपल्याला ठिकठिकाणी पाहायला मिळत आहे.
या अनुषंगाने मुरबाडचे आमदार
किसन कथोरे यांच्यावर सध्या तरी कारवाई होणं अशक्य असल्याचे मुरबाडच्या जाणकारांचं मत आहे. आणि याबाबत मुरबाडचे आमदार किसन कथोरे यांनीही कुठल्याही प्रकारची स्पष्ट भूमिका घेतली नाही. जर भारतीय जनता पार्टीने आमदार किसन कथोरे यांना मुरबाडची उमेदवारी दिल्यास माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील मागील निवडणुकीचा राग मनात धरून आमदार किसन कथोरे यांना मदत करतील काय, की
भाजपाची अंतर्गत वादावादी ध्यानात घेऊन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे
ही जागा आपल्या पक्षाला मिळवतात, याकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे. काही असो, हा निर्णय पक्षश्रेष्ठींचा आहे. मात्र आगामी मुरबाड विधानसभेची निवडणूक ही अगदी चुरशीची ठरणार अशी चर्चा इथूनच रंगू लागली आहे. तुर्तास इथेच थांबून आम्ही आपली रजा घेतो. धन्यवाद.
Life Asmita T V news, उमेद नव अस्तित्वाची.